हॅलो, नमस्कार, मी संध्या काकडे. तर आज मी बनवत आहे कलाकंद. अगदी 2 ते 3 साहित्यामध्ये अगदी झटपट होईल अशी रेसिपी आहे. इथे मी 2 लिटर दूध घेतलं आहे. फुल क्रीमवाला वापरलं तरीही चालेल. मीडियम गॅसवरती दुधाला छान उकळी येऊ द्यायची. दुधावर आलेली साई ही त्यामध्ये मिक्स करून घ्यायची. चमच्याने सतत मिक्स करत राहायचं, त्यामुळे खाली दूध लागणार नाही. साधारण दूध पूर्ण आटवून घ्यायला एक पाऊण तास तरी लागतो. दूध हे आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. या प्रोसेसला थोडा जास्त वेळ लागतो. आणि इथे मी तुपाचा वापर बिलकुलही केला नाही, कारण जसं दूध आटेल तसं तूप त्याला सुटेल, त्यामुळे मी इथे तूप आधी घातलं नाही. दुधावर साई जमा झालेली ही त्यामध्ये छान मिक्स करायची, त्यामुळे कलाकंद अगदी दाणेदार आणि छान बनतो. इथे मी मिल्क पावडरसुद्धा वापरली नाही. इथे मी फक्त साखर आणि दूध आणि विलायची याचाच वापर केला आहे. या व्यतिरिक्त मी कुठलेही अजून सामान घेतलं नाही. अगदी 2 ते 3 साहित्यांमध्ये कलाकंद मी इथे करत आहे. इथे बघा, दूध छान असं निम्मं झालं आहे आणि त्याच्यावर छान असं तूपही सुटलं आहे. त्याच्यावर जमा झालेली साई ही पूर्णपणे त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि कलाकंद हा पूर्णपणे मीडियम गॅसवरती बनवायचा आहे. गॅस फुल किंवा अगदी स्लो करायचा नाही. मला इथे पूर्णपणे कलाकंद बनवायला पाऊण तास लागला आहे. इथे मी छान असं दूध पूर्णपणे आटवून घेत आहे. जसं दूध आटेल तसं कलरही चेंज होत राहणार. इथे बघा, पूर्णपणे दुधाचा कलर चेंज होत आहे. थोडासा लाल असा कलर झाला आहे. जसं दूध पूर्णपणे आटत जाईल तसं कलर हा पूर्ण चेंज होत जाणार आहे. इथे बघा, मी पूर्णपणे दूध आटवून घेतलं आहे आणि त्याला तूप भरपूर असं सुटलं आहे. ही शेवटची प्रोसेस आहे आता. इथे अजून एक 10 ते 15 मिनटं हे दूध पूर्ण आटवून घ्यायचं आहे, अगदी असं दाणेदार टेक्स्चर होईपर्यंत. आता मी इथे साखर ॲड करत आहे. नेहमी या प्रोसेसला साखर ॲड करायची, म्हणजे साखरेचा अंदाज आपल्याला येतो. मी साखर इथे कमी घेतली आहे. इथे एक 10 मिनटं अजून पाणी आटून द्यायचं आहे, कारण आपण त्यामध्ये साखर ॲड केली आहे. साखरेमुळे पाणी सुटलं आहे त्याला. एक 10 मिनटं मीडियम गॅसवरती साखरेचं पाणी हे पूर्ण आटून घ्यायचं आहे. इथे मी चिमूटभर विलायची पूड टाकली आहे. कलाकंद पूर्णपणे तयार आहे आणि कलाकंदचा कलरही पूर्ण चेंज झाला आहे आणि अगदी छान असं दाणेदार झालं आहे. इथे मी कलाकंद एका भांड्यामध्ये काढून गरम असतानाच त्याच्या वड्या पाडून घेतल्या आहेत. आपला हा कलाकंद पूर्णपणे तयार आहे. सो तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.